केंद्र सरकारनं काल आणीबाणी लागू झाल्याचा पंचवीस जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून पाळण्याचा निर्णय जाहीर केला. त्यावर काँग्रेसनं टीका करत इतिहासात पुन्हा पुन्हा जाण्याची गरज काय, असा प्रश्न उपस्थित केला आहे. त्याला आज भाजपाचे प्रवक्ते सुधांशू त्रिवेदी यांनी पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलं. काँग्रेस वारंवार पंचाहत्तर वर्ष जुन्या स्वातंत्र्य आंदोलनाचं श्रेय घेत असते, मात्र आणीबाणीची जबाबदारी घ्यायला का तयार नाही? आणीबाणीचा काळ संविधानाची सर्व बाजूंनी पायमल्ली करणाराच काळ होता, असं ते म्हणाले. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आपलं पद धोक्यात आल्याचं लक्षात आल्यावर सत्ता वाचवण्यासाठी आणीबाणी लागू केली होती. या आणीबाणी विरोधात केलेल्या आंदोलनाला इंडी आघाडी अराजकता म्हणत आहे. मग इंडी आघाडीचाच भाग असलेले लालूप्रसाद यादव आणि अखिलेश यादव यांनी जयप्रकाश नारायण यांचं आंदोलन अराजकता होतं का, याचं उत्तर द्यावं, असा युक्तिवादही सुधांशू त्रिवेदी यांनी केला आहे.